श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी स्वामी जर स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या gurupushyamrut योग आहे एकवीस नोव्हेंबरला. तर या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही जरी काही सेवा नाही केल्या तरी चालेल, पण या चुका आपल्याला करायच्या नाहीत. पहा, कारण लक्ष्मी माता नाराज होईल आणि वाईट परिणाम भोगावे लागतील. अशा भरपूर गोष्टी असतात, आपण ते जाणतेपणाने अजाणतेपणाने आपण म्हणजे आपल्याकडून त्या चुका होत असतात, ते करायच्या नाही आहेत आणि सेवा आपल्याला करायच्या आहेत जेवढ्या जमतील तेवढ्या. या आधीचा व्हिडिओ जो आहे मी बनवलेला, तर तो व्हिडिओ सेवा कोणत्या करायच्या किंवा काय खरेदी करायची याविषयीच आहे. तर ते तुम्हाला त्यापैकी तुम्हाला काहीतरी खरेदी करायचं आहे किंवा काहीतरी सेवा करायची आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर आपल्याला यामध्ये काही चुका करायच्या नाही आहेत, तर त्या संदर्भात आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, gurupushyamrut योग. तर gurupushyamrut योग म्हणजे काय, तर पहा, गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलं की तो gurupushyamrut योग होतो आणि हा दुर्मिळ योग होतो. पहा, हा खूप वर्षांनी येतो. पहा, आता या वर्षातला हा शेवटचा gurupushyamrut योग आहे. आले तर सलग दोन तीन येतात आणि मग परत येतच नाहीत, खूप दिवसांनी परत येतात. तर असा हा gurupushyamrut योग आहे. तर या योगावर जसं आपण लक्ष्मीपूजनच्या वेळेला जे नियम पाळले होते तेच नियम आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीसुद्धा पाळायचे आहेत. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला सकाळी उशिरापर्यंत झोपायचं नाही. gurupushyamrut योग आहे. आता मी त्या तिच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय करायचं ते सगळं सांगितलं आहे, तरी परत एकदा थोडंसं सांगते. सकाळी आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे, आपल्याला झाडून वगैरे काढायचं आहे आणि आपलं घराच्या समोर झाडून मारायचं आहे किंवा आपल्याला सडा वगैरे करायचा आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, पटकन म्हणजे लवकर आवरायचं आहे सगळ्या गोष्टी, देवपूजा करायची आहे, आपल्याला स्वामींचा अभिषेक वगैरे करायचा आहे, जसं शक्य होईल तसं करायचं आहे. आता हे सेवा आहेत, मी त्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर आता आपण पाहूया की आपल्याला काय चुका करायच्या नाहीत. तर पहा, या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी किंवा आता आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण या गोष्टी पाहिल्या होत्या. तर आपल्याला या दिवशी ना की आपल्याला आपल्याकडची लक्ष्मी कोणाला द्यायची नाही आहे, म्हणजे आपल्याकडं आपल्याला या दिवशी कोणाला उसनेही पैसे द्यायचे नाहीत आणि कोणाला म्हणजे असे पण दान पण करायचे नाहीत. आपल्याला या दिवशी पैसे कोणाला द्यायचे नाहीत. आता तुम्ही म्हणाल बँका वगैरे देत नाहीत का कोणाला पैसे, तर ते बँकेचं वेगळं आहे. हे पर्सनली म्हणजे वैयक्तिक आपले स्वतःचे पैसे आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीत. यानंतर पहा, सोनं आहे. पहा, आपल्या घरामध्ये आता आपली मैत्रीण आहे, शेजारी आहे कोणी, आणि त्यांना जर या दिवशी ते कोणी मागायला जर आलं तुम्हाला की आम्हाला ही वस्तू मला द्या, मला आता हे कानातलं द्या, मला हे गळ्यातलं द्या, आजच्या दिवस मला कार्यक्रम जायचा आहे, तर अजिबात आपल्याला कुणालाही वस्तू ती द्यायची नाहीत. या दिवशी आपल्याकडचं आपल्याला सोनंही कुणाला द्यायचं नाही. आणि परत यानंतर पहा आपल्याला धान्य, आपल्या घरामध्ये धन आहे म्हणजे पहा धान्य आहे, तर या दिवशी आपल्याला ते धान्य पण कोणाला द्यायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये ते धन आहे आणि या gurupushyamrut योगाच्या दिवशी आपल्याला ते कुणालाही द्यायचं नाही आहे. पहा धान्यसुद्धा आपल्याला द्यायचं नाही. त्यातलं मेन म्हणजे पहा लक्ष्मी कारक काही गोष्टी आहेत पहा की धने आहेत, परत अजून पहा आपल्याला हळद आहे, मीठ आहे, म्हणजे या ज्या गोष्टी आहेत ना, दूध आहे, परत आपण हे दुधाचे सर्व पदार्थ जे आहेत ते आपल्याला कोणते दूध दही या गोष्टी आपल्याला द्यायच्या नाही आहेत, कुणालाच द्यायच्या नाही आहेत. तर कोणी कितीही जवळच असेल तरी पण ह्या लक्ष्मीकारक वस्तू म्हणजे लक्ष्मीवर्धक वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. आपल्याला लवंग द्यायची नाही, वेलची द्यायची नाहीत, ह्यासुद्धा गोष्टी आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. आणि मेन म्हणजे या gurupushyamrut योगावरती म्हणजे पहा ह्या जो gurupushyamrut योग आहे तसं तर नेहमीच पहा आपल्याला ह्याचं पालन करायचं आहे. पण पहा आपल्याला या दिवशी कोणाविषयी वाईट बोलायचं नाही. किती अगदी शत्रू जरी असतील, आपले दुश्मन असतील कितीही पार, तरीही आपल्याला त्यांच्याविषयी वाईट बोलायचं नाही या दिवशी. आणि आपल्या दारामध्ये जर कोणीही आलं, काही मागण्यासाठी जर आलं तुम्हाला, मागण्यासाठी म्हणजे की आप सोनं पैसा हे नाही मागण्यासाठी, किंवा आपल्याला रिकाम्या हाताने कोणाला काहीतरी खायला द्यायचं आहे पहा त्यांना, जर कोणी आपल्याला म्हणजे येतात ना आपल्या दारावरती असे, तर त्यांना आपल्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही आहे आणि वाईट पण बोलायचं नाही आहे आणि हाकलून पण द्यायचं नाही आहे. त्यांना खाण्यासाठी काहीतरी चार घास तरी त्यांना खाण्यासाठी द्यायचे आहेत. आणि जर आता तुम्हाला तुमच्या दारा दारावरती कुत्रा आला आहे किंवा गाई आली, तेही न सांगता, हे पहा तेहतीस कोटी जे देव आहेत ते गाईच्या अंगी आहेत आणि कुत्र्याच्या सुद्धा अंगी. आपण पहा म्हणतो खंडोबाचा आहे अवतार, याचा आहे, त्याचा आहे, आपण अशा बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणत असतो. तर हे न बोलता आपल्या दारी आलेले म्हणजे हे देव आपल्या घरी आल्यासारखं आहे. त्यामुळे आपल्याला गाईलासुद्धा काही न खायला घालता अजिबात पाठवायचं नाही आहे. पहा ते प्रत्येकाच्याच घरी गाई जात नाही किंवा प्रत्येकाच्याच घरी कुत्रा जात नाही, ते नशीबवान आहेत की त्यांच्या दारी कुत्रा येतो किंवा गाई येते. तर आपल्याला त्या दिवशी गाईला पण आणि कुत्र्याला पण रिकामं म्हणजे तसं पाठवायचं नाही किंवा हाकलून देऊन पाठवायचं नाही, काहीतरी खायला घालायचं आहे, पाणी दिलं तर पाणी पण द्यायचं आहे आणि मग आपल्याला पाठवायचं आहे, तसं अजिबात पाठवायचं नाही आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तो आपल्याला ह्या या दिवशी पालन करायचं आहे. आणि आता सोनं आपण gurupushyamrut योगावरती आपण बऱ्याचशा गोष्टी सोनं वगैरे खरेदी करत असतो, तर फक्त या दिवशी सोनं खरेदी करायला शुभ मुहूर्त आहे, पण अंगावरती लगेच केलेलं सोनं लगेच घालायला हा शुभ मुहूर्त नाही. त्यामुळे आपल्याला या योगावरती ब लगेच केलं आहे, सौभाग्यवतीने तरी पहा लगेच घेतले सोनं, बनवले आणि लगेच अंगावर घातले असं करायचं नाही आहे. जे जुनं सोनं आहे ते तुम्हाला या दिवशी अंगावरती घालायला चालतं, पण आपल्याला जे नवीन केलं आहे आणि ते लगेच अंगावर घालायला आपल्याला या दिवशी म्हणजे घालायचं नसतं. तर अशा आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्यांचं आपल्याला पालन करायचं. आता gurupushyamrut योग आहे, आता आपण तसं गुरुवारच्या दिवशी फरशी पुसत नाही, म्हणजे या गोष्टी करतच नाही, कारण लक्ष्मीला लक्ष्मी आपण मोठाले कपडे असतात ते कपडे वगैरे धुत नाहीत आपण, तर ह्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या पहा. आणि आपल्याला उंबरठ्याचं लेपन वगैरे करायचं आहे.
कोणाशी वाईट बोलायचं नाही, घरामध्ये आपल्याला भांडण करायचं नाही आहे. आता कितीही घरामध्ये भांडण होत असतील तरी आपल्याला मोठ्या आवाजामध्ये घरामध्ये बोलायचं नाही आहे, कारण नकारात्मक शक्ती जागी होती आणि नकारात्मक शक्ती ही चा प्रभाव जास्त होतो. त्यामुळे आपल्याला घरामध्ये अजिबात मोठ्याने बोलायचं नाही आणि भांडण करायचं नाही. जेवढी शांतता घरामध्ये ठेवता येईल तेवढी आपल्याला शांतता या दिवशी ठेवायची आहे. असे छोटे छोटे काही हे होते पा माहिती होती माझ्याकडे, ती तुम्हाला म्हणजे या चुका करायच्या नाहीत म्हणून तुम्हाला ते सांगितलं मी. आणि त्याच्यानंतर मग कसं लक्ष्मीमाता आपल्यावरती नाराज होईल आणि याचे वाईट पण परिणाम आपल्याला काही भोगावे लागतील, कारण आपल्याकडून जा जाणतेपणाने अजाणतेपणाने किंवा म्हणजे अशा गोष्टी घडत असतात. त्यामुळेच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.